पुण्यात युवक काँग्रेस आक्रमक झाली असून मागील सहा दिवसांपासून पोलीस विद्यार्थी जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर रास्ता रोको आंदोलन करत आहे. तरी देखील प्रशासनाला जाग येत नसून आंदोलनस्थळी आमदार रवींद्र धंगेकर यांची उपस्थिती होती. यावेळी मोठ्या प्रमाणात युवक रस्त्यावर उतरले असून जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
उपोषणाला बसले होते, आंदोलनाला बसले होते. कुठल्याही परिस्थितीत शासन यांच्याकडे दुर्लक्ष करत आहे. आज ही तरुण MAHARASHTRA तून विविध विविध खेड्यातून आलेली आहेत. त्यांची एक माफक मागणी आहे की त्यांना जे MAHARASHTRA शासनाकडून जे सर्टिफिकेट मिळले नाहीत आणि त्या सर्टिफिकेटमुळे दीर्घायू होऊन त्यांचं आता यश बार होत आहे आणि यश बार होत असताना शासन यांच्याकडे लक्ष देत नाही. आता ही एवढी मोठी बेरोजगारी परत पुढे आपल्या देशात वाढणार आहे आणि ही सर्व सर्वसामान्य कुटुंबातली शेतकऱ्यांची मुलं आहेत आणि यांच्या मागणीनुसार शासनाने यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. उपमुख्यमंत्री, गृह राज्यमंत्री, गृहमंत्री पंडित साहेबांनी लक्ष देऊन यांना ती मर्यादा वयाची वाढवून द्यावी अशी त्यांचं मागणी आणि त्या मागणीला आम्ही पाठिंबा द्यायला आलो. मी परवा दिवशी बोललो होतो की आम्ही रस्त्यावरून आंदोलन करून शेवटी या तरुणांना कोणीतरी न्याय दिला पाहिजे.
आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आलो आहोत.
सरकारमध्ये असलेला गोंधळ, सरकारमध्ये असलेली पेपर फुटी, सरकारमध्ये असलेली दीर्घाई, सरकारचं सर्वसामान्य तरुणांकडे लक्ष नाही.
सरकारने गृह खात्याने यांच्याकडे लक्ष द्यावे.
त्यामुळे आजची परिस्थिती या तरुणांना रस्त्यावर यायची आली.
सरकारचं सर्वसामान्यांकडे लक्ष साठी हे आंदोलन आहे.
त्या शासनाला जाग येण्यासाठी आंदोलन चालू आहे. हे ज्या वेळेला विद्यार्थी भेटतात, तरुण भेटतात, शासन नुसतं आश्वासन देतं पण इम्प्लिमेंट करत नाही आणि इम्प्लिमेंट केला केला नसल्यामुळे तरुणांना या रस्त्यावर यावं लागतंय आणि हे आंदोलन याच्यापेक्षा तीव्र होतं.
सरकार लक्ष देत नसल्यामुळे तरुणांना रस्त्यावर यावं लागत आहे.
नाना पटोले साहेब येत आहेत, थोडा वेळ येत आहेत आम्ही आमच्या लेवलवर यांना जेवढी मदत करेल तेवढी आम्ही करणार.